हॅलो, नमस्कार. मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज मी बनवायला घेतलेली आहे चकली. तर चकलीसाठी ना मी इथे असा पोटलीत मैदा बांधून त्याच्या कुकरला चा प्रत्येकी चार शिट्ट्या अशा दोन वेळा मी कुकर लावलं होतं. तर एक किलोचा मैदा एकदा लावला आणि एक किलोचा मैदा परत लावला दोनदा दुसऱ्या वेळेला. तर अशा दोन पोटल्या मी इथं बनवून रेडी केलेल्या आहेत. आणि त्यानंतर काम आहे ते हे पोटल्या फोडायचं. म्हणजे हा मैदा, तर हा मैदा ना शिट्ट्या करून घेतल्यामध्ये कुक म्हणजे कुकरमध्ये शिट्ट्या करून घेतल्यामुळे खूप कडक होतो आणि तो फोडायचं खूप अवघड असतं ॲक्च्युली. तर मी ना इथे चाकू शोधत होते की असं चाकू त्याच्यावर ठेवून मग मी त्याला परत वरतून अशा फटके मारले ना तो बरोबर फुटेल ह्या अर्थाने. तर चाकू सगळे नेमकी घासायला होते, म्हणजे जे धारवाले आहेत ते. तर या ठिकाणी आता तुम्ही पाहू शकताय की चाकू मला सापडला ना, तर चाकू मी असा ठेवला आणि चाकूच्या साहाय्याने ना ते लवकर त्याचे तुकडे झाले. आणि खरंच खूप कडक होतो आणि त्याला फोडणं म्हणजे एक असा मोठा टास्कच असतो. ज्यांनी ज्यांनी मैद्याच्या करंज्या हे सॉरी <laughs> चकल्या केलेल्या आहेत त्यांना माहीतच असेल की हे किती मोठं काम असतं. तर इकडं श्रद्धा भांडे लावत होती. तर त्यानंतर मग आता इथं मस्त आता चकलीचे सगळे जे पीठ आहे ना ते मी फोडून घेते. हाताने असं ओबडधोबड फोडून घेतल्यानंतर ते मिक्सरला लावलं तरी पण बघा जे काही मोठे मोठे हे होते ना तुकडे, तर ते काही झाले नाही ग्राइंड. मग ते परत लावले मी आणि जे छोटे छोटे होते त्याच्यात छान पीठ झालं. तर अशा पद्धतीने त्याला फोडावं लागतं. तर मला हे सगळं प्रिपरेशन करून नंतर पूजा वगैरे पण मांडायची होती. तर आज वसुबारस होती, तर त्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. तर वसुबारसच्या दिवशी ना मी संध्याकाळीच पूजा मांडते. बऱ्याच जणी सकाळी पण करतात, पण माझ्या इकडे मी संध्याकाळीच करत असते. म्हणजे संध्याकाळच्या वेळेला मी पूजा मांडली होती पा चार पाचच्या दरम्यान. त्यानंतर मग दिवे लागण्याची वेळ झाली, मग तेव्हा मी सगळे दिवे घेतले. आज पहिला दिवा असतो, म्हणजे पहिल्या Diwaliचा पहिला दिवस आहे, त्यामुळे मग आजच्या दिवशी दिवे लावले जातात आमच्या इकडे. म्हणजे आजच्या दिवशीपासून सुरुवात होते. तर आज पहिला दिवस आहे Diwaliचा, त्यासाठी मग आज पाच दिवे लावले होते. मी जास्त काही नव्हते लावले, कारण का कसं होतं लेकरं बाळं आहेत घरात, त्यामुळे भीती वाटते काही गोष्टींची. त्यामुळे मग मोजकेच दिवे मी पहिल्या दिवशी लावले होते. आणि तसंही धनतेरसला वगैरे मग तेव्हा तर खूप जास्त दिवे असतातच आणि Diwaliला पण असतात, मग तेव्हा तेवढी प्रॉपर काळजी पण घ्यावी लागते. तर म्हटलं आज आहे तर मग लावावे. तर या ठिकाणी सगळी पूजा वगैरे करून झाली होती माझी अगोदरच. त्यानंतर मग मी दिवे लावले. त्यानंतर परत उदबत्त्या वगैरे लावून दिल्या. आणि उदबत्ती लावल्यानंतर, धूप लावल्यानंतर घरात एक अशी छान पॉझिटिव्हिटी एंटर करते. आणि सणावारांच्या दिवसांमध्ये तर खूप छान पॉझिटिव्ह असतं सगळं वातावरण. फराळ, रांगोळी, पणत्या, कपडे हेच सगळं तर एन्जॉयमेंटचं हे आहे आपलं Diwaliचं. आणि आज ना वेळेची खूप कमी होती माझ्याकडे, म्हणून मी रांगोळी एकदम सिम्पल काढलेली. म्हणजे आधी खल कलर भरला त्यामध्ये ना वसुबारसचं, म्हणजे माझ्याकडं गाई वासराच्या ह्याचा असं हे साचा आहे, म्हणजे छापा आहे तो रांगोळीचा. तर तो रांगोळीचा छाप्यानेच मी मध्ये वस गाई आणि वासरू काढलं आणि साईडला थोडीफार रांगोळी, पांढऱ्या रांगोळीने डिझाईन केली. त्यानंतर आता मी इथे सगळीकडे दिवे लावून घेते. पहिला दिवा मी तुळशीत लावून घेतला आणि दिवा लावल्यानंतर एकदम असं खूप छान असं ते लाईट अप होतं ना सगळं, असं छान फ्रेश फ्रेश वाटतं आणि एकदम पॉझिटिव्ह वाईब्स येतात. रांगोळीत दोन दिवे ठेवले, मुख्य प्रवेशद्वारावर दोन आणि एक तुळशीत असे पाच दिवे मी या ठिकाणी लावून घेतले. त्यानंतर मी चकलीचं पीठ तर रेडी करून घेतलं होतं, पण आता त्याचा ते मसाला वगैरे ना तो रेडी करते. तर या ठिकाणी ना मी तीळ आणि धने भाजून घेते. ते भाजून आपल्याला त्याचे छान बारीक अशी पूड करून घ्यायची. आणि जे पीठ आहे ना आपण मैद्याचं फोडून गाळून केलेलं, तर त्या पिठात ही जी धन्या जिऱ्याची पूड आहे ना ती वा टाकून घ्यायची. आणि त्यानंतर मग बाकीचे मसाले वगैरे टाकायचे. तर हे पण ना मी चाळून घेते, डायरेक्टली टाकलं ना ते खूप मोठं मोठं असतं ना, त्यामुळे त्याला चाळून घेत असते, म्हणजे कसं सगळं एकसारखं होईल आणि ते मग सोऱ्यामध्ये पण अडकत नाही आणि खायला पण टेस्टी लागतं. नाही तर मग ते चार वेळा असं कचकच जर दाताखाली आला ना तर ते टे टेस्ट पण त्याची एवढी काही खास लागत नाही. त्यानंतर मग ती सगळी पूड चाळून घेतली पिठात. त्यानंतर ओवा घेतला आणि ओवा ना असं हातावरती कुस्करून टाकत असते, कारण त्याने ना टेस्ट खूप छान येते आणि त्याचा जे वास असतो ना तो सगळीकडं येतो, सगळ्या पदार्थाला छान लागतो. तर ते करून घेतलं. त्यानंतर मग तीळ टाकून घेतले. तर तीळ हा ना चकलीतला मेन इन्ग्रेडियंट पण म्हणू शकतात. तिळाशिवाय ना चकलीला टेस्टच नाही असं मला वाटतं. मी तर आळूच्या पानामध्ये पण तीळ टाकत असते, त्याच्यात पण खूप सुंदर लागतात. तर इथं टाकून घेतलं आणि त्यानंतर मग लाल तिखट, हळद, थोडाफार हे टाकला होता मी कांदा लसूण मसाला, त्याने पण टेस्ट छान येते कांदा लसूण मसाल्याने. जर तुम्ही करत नसाल ना तर ही ट्रिक नक्की वापरून पहा. चकलीमध्ये कांदा लसूण मसाला टाकून पहा, खूप सुंदर टेस्ट येते त्याने सुद्धा. आता सगळे सुके मसाले मी यामध्ये टाकून घेतले, जसं की लाल तिखट पावडर, हळद पावडर आणि कांदा लसूण मसाला. आणि त्यानंतर ना मग मी या ते सगळं एक एकत्र करून घेते, पिठात सगळं मग मिक्स करून घेते, एकजीव करून घेते. आणि त्यानंतर ना मग आपल्याला त्यामध्ये मुगाची डाळ टाकायची. तर मी या ठिकाणी ना जे मैद्याचं पीठ घेतलं ना तर ते दोन किलो घेतलेलं आहे आहे तर मग एक किलोला दोनशे ग्रॅम अशा प्रमाणात मी दोन किलोला चारशे ग्रॅम मुगाची डाळ शिजवून घेतलेली आहे. आणि ती मुगाची डाळ आपल्याला ह्या पिठात मिक्स करायची.
तर त्या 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 अगोदर मी त्यामध्ये मीठ पण टाकून घेतलं आहे. आणि ती मुगाची डाळ मिक्स करून झाली ना तरी पण समजा जर पीठ मिळून नाही आलं तर थोडंफार आपण रूम टेम्परेचरचं पाणी त्यामध्ये वापरू शकतो. पण अगोदर डाळच पूर्णपणे त्याचं हे करून घ्यायची, मिक्स करून घ्यायची. तर आता या ठिकाणी मस्त अशी सगळी डाळ मी त्यामध्ये टाकली, थोडी थोडी करून टाकायची, सगळी पण नाही एकत्र टाकायची. आणि त्यानंतर मी ते मिक्स करून घेते. तर थोडा वेळ आणि थोडं कष्ट लागतंच. आता माझं हे दोन किलोचं पीठ होतं ना, त्यामुळे थोडंसं जास्त आम्हाला कष्ट लागले. पण जर एक किलोचं केलं ना तर काही नाही, सोपं आहे. आणि तसं पण दोन किलोचं जरी करायचं म्हटलं तरी पण काही एवढं अवघड नाही आहे. करायला गेलं ना बरोबर सगळं सोपं वाटतं. असं म्हणतात ना, पाण्यात पडलं का माणूस बरोबर पोहायला शिकतो. तसं आपण जिम्मेदारी घेतली ना तर ती लगेच म्हणजे होऊन जातं आपल्याकडनं. होताना थोडंफार कष्ट होतात, पण झाल्यानंतरचे जे रिझल्ट्स असतात ना ते पाहून मग छान वाटतं. म्हणून मग आता इथे करून घेते मी सगळं पीठ. आणि आता सगळी डाळ मी त्यामध्ये टाकली आणि आता हे छान असं मळून घ्यायचं आहे. तर मी आणि श्रद्धाने मिळून आम्ही हे नंतर मळलं, कारण ते पीठ खूप जास्त झालं होतं ना. मग दोन परातीत आम्ही थोडं थोडं मळलं आणि परत नंतर ते सगळं एकजीव करून घेतलं. आणि त्यानंतर आता मी घेतलेल्या आहेत चकल्या बनवण्यासाठी. तर इथं ना मी तेल पण तापायला ठेवलं आहे आणि सोऱ्याला ना अगोदर थोडंसं तेल असं लावून घेतलं, म्हणजे ना चकल्याचं पीठ असं एकदम इझिली खाली येईल आणि छान अशा आपल्या चकल्या बनवून रेडी होतील. तर ह्या सोऱ्याने ना माझं चकल्यांचं काम खरंच खूप सोपं झालं. नाही तर दरवर्षी ना आम्हाला असे हाताने करा, त्या दाबूनवाला सोऱ्या होता ना, तर ते हाताने करावं लागायचं ना, तर ते खूप त्रास व्हायचा, अक्षरशः हातांची अशी आग आग व्हायची. पण ह्या सोऱ्याने खरंच खूप काम इझी करून दिलं आमचं. मी मागच्या वर्षी हा सोऱ्या घेतला होता, Diwaliच्या पिरियडमध्ये घेतला होता विकत. कारण फक्त एकच ते म्हणजे चकली चकली बनवण्यासाठीच मी खास हा सोऱ्या विकत घेतला होता आणि त्याचा मला खरंच खूप फायदा होतो आहे. म्हणजे ते घेतलं ना तर ते काही वाया गेलं नाही असं मला वाटतं. तर ते त्याने म्हणजे काम इझीच झालेलं आहे. तर चला असो, आता आपण इथं या ठिकाणी पहिली चकली बनवतोय आणि खरंच खूप सुंदर अशा चकल्या झाल्यात माझ्या, अशा मस्त छान खुसखुशीत कुरकुरीत चकल्या झालेल्या आहेत आणि खरंच खूप सुंदर टेस्टला पण झाल्या. तर तुम्ही पण समजा जर दुसऱ्या चकल्या तुमच्या फेल होत असतील तर तुम्ही ह्या मैद्याच्या चकल्या ट्राय करू शकता. ह्या कधीच फेल होत नाहीत, ह्या टेस्टला पण छान लागतात आणि खाया म्हणजे असं बनवायला पण इझी आहेत आणि त्या अशा कुरकुरीतसुद्धा होतात. तर चला आता इथं पटापट मी बाकीच्या पण चकल्या बनवून घेते आणि तळून घेते. चकल्या खायला जसं सगळ्यांना आवडतात ना तसं तेवढंच ते बनवायला पण हार्डच आहेत, कारण त्याला पूर्ण दिवस गेला माझा अक्षरशः. पण असं नाही की चकल्यांनाच, मला प्रत्येक पदार्थाला ह्या वेळेला खूप वेळ लागला आहे. अक्षरशः मी दिवसभर घुळघुळ घुळघुळ श करत करत रात्री शेवटी साडेबारा एकच वाजायची मला प्रत्येक पदार्थाला.
तर असं आहे. पण ह्या वेळेला ना मी क्वांटिटी पण थोडी जास्त केली आणि मेन म्हणजे घरात लेकरं बाळं आहेत, त्यांच्यात खूप टाईमपास होतो आणि त्यामुळे कामांना पण लेट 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 होत जातं. पण असो, शेवटी सगळे कामं करूनच मी झोपते. तर अशा पद्धतीने आता इथं या सगळ्या चकल्या मी हळूहळू बनवून हळूहळू तळत आहे, कारण चकल्यांना एकदम फुल गॅसवर पण तळता येत नाही, थोडंफार कमी गॅस थोडंफार फुल अशा पद्धतीनेच त्या तळाव्या लागतात. तर या ठिकाणी मी सगळ्या चकल्या बनवून घेतल्या, म्हणजे अर्ध्याच्या वर झाल्या होत्या. मग मी हे सगळं स्टॉप केलं आणि त्यानंतर मी स्वयंपाक करून घेतला. तर स्वयंपाकात काही नाही, आज सिंपल बाजरीची भाकरी आणि गवारीच्या शेंगांचा नैवेद्य असतो, तर तेच मी आज बनवलं होतं खायलासुद्धा. आणि नंतर मग मी तो स गाई वासराला तो नैवेद्य वगैरे दाखवून घेतला आणि त्यानंतर मग आम्ही जेवण केलं आणि त्यानंतर मग बाकीच्या परत बाकीच्या चकल्या बनवायला लागले. तर अशा पद्धतीने एवढ्या सगळ्या चकल्या माझ्या आज बनवून रेडी झाल्या आणि हे शेवटचा घाणा आहे. रात्रीचे बारा साडेबारा वाजले होते मला हे सगळं बनवायला, पण फायनली सगळ्या बनवून घेतल्या आणि मगच मी झोपले. त्यानंतर हा नेक्स्ट डेचा व्हिडिओ आहे, म्हणजे धनतेरसच्या दिवशीचा. तर धनतेरसच्या दिवशी ना करंजीचा मान असतो आणि माझा सगळा फराळ जवळपास बनवून रेडी झालेला होता, फक्त करंजी आणि चिवडाच राहिला होता. तर म्हटलं आज ते पण बनवूनच घ्यावं लागणार आहे, कारण धनतेरसच्या पूजेला मला करंज्या ठेवायच्या होत्या. तर मग अगोदर ना सकाळी सकाळी सगळे कामं आवरले आणि त्यानंतर करंजीचं पीठ मळायला घेतलं. त्यामध्ये काही नाही, थोडंसं मीठ घातलं. मी दोन वाट्या मैदा घेतला होता आणि त्यामध्ये थोडंसं मीठ घातलं आणि तुपाचं मोहन घातलं आणि त्यानंतर त्याचं छान असं सॉफ्ट डो बनवून रेडी केलं, म्हणजे पीठ मळून ठेवलं आणि ते रेस्ट करण्यासाठी ठेवलं, कारण करंजीचं पीठ ना जितकं छान भिजेल तितका छान करंज्या येतात. म्हणून मी सकाळी सकाळी म्हणजे बारा साडेबाराच्या दरम्यानच पीठ भिजवून ठेवलं होतं. आणि त्यानंतर मग सगळे जेवणं वगैरे केले आणि मग मी एडिटिंगला बसले. आणि त्यानंतरचा हा व्हिडिओ आहे ना श्रद्धाने शूट केलेला आहे आणि तिनेच चिवडा पण बनवलेला आहे. तर तर या ठिकाणी तिने मका पोहे तळून घेतलेले. तर दीड किलो मुरमुरे आम्ही घेतले होते आणि त्यासाठी अर्धा किलो मका पोहे आणि डाळवं, शेंगदाणे हे सगळं त्यामध्ये तिने टाकले आणि एकदम सिंपल चिवडा बनवला. ह्या वेळेला मी ते मसाला वगैरे त्याचं काहीच बनवलं नाही, कारण नको नकोच झालं ते मसाल्याचं. एकदम सिंपल आपलं पोहे पोहे खाताना आपण कशी फोडणी, पोहे बनवताना कशी फोडणी देतो तशा टाईपमध्ये फोडणीचा चिवडा बनवला आहे फक्त. आणि त्यामध्ये काही नाही, शेंगदाणे, डाळवं आणि मका पोहे एवढ्याच गोष्टी तिने तळून घातलेल्या आहेत आणि व्हिडिओ पण तिने शूट केलेला आहे. तर कसा आला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर या ठिकाणी ना अगोदर तिने मका पोहे सगळे तळून टाकले आणि त्यानंतर डाळवंसुद्धा तेलामध्ये तिने छान फ्राय करून घेतलं आणि ते नंतर ह्याच्यात टाकलं. तर ही तिने तळताना ना ही चाळणी वापरली, कारण ना काय होतं अगोदर आपण डायरेक्ट तेलात टाकून दिलं ना तर ते सगळं काढेपर्यंत आहे ना, म्हणजे तेलातून असं ते झाऱ्याने काढेपर्यंत.
ते करपून जातात गोष्टी ज्या आहेत त्या, त्यामुळे मग ते खूप अवघड जातं. म्हणून ही सोपी ट्रिक तिने वापरली चाळणीची. तर तुम्हाला जर ही ट्रिक आवडली असेल तर तुम्ही पण असं नक्की करून पहा. तर या ठिकाणी आता डाळ तळून झालं आहे आणि ते पण तिने त्यामध्ये मिक्स केले केलेलं आहे मुरमुऱ्यांमध्ये. आणि सेम ॲज it is तिने शेंगदाणे पण छान तळून घेतले आणि ते पण मुरमुऱ्यांमध्ये टाकून दिले. आणि त्यानंतर मग मिरच्या वगैरे जे आहे फोडणीचं हे ते करायला घेतलं तिने. तोपर्यंत मी आले होते, कारण मी एडिटिंग करत होते ना, तर मग मला वेळच नव्हता. तर तिनेच केला, ती म्हणले मी करते चिवडा, तर तिने केला. आणि नंतर मग मी आले होते तर तर मिरच्याचं वगैरे शूट घेतलं. आणि त्यानंतर मग फोडणी दिली इथे आम्ही. तर फोडणीला ना जिरे मोहरी अगोदर तेलात छान फ्राय करून घेतले आणि त्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता टाकला. कढीपत्ता धुवून घेतल्यामुळे खूप जास्त तो तडतडला. आणि त्यानंतर हिरव्या मिरच्या ज्या चिरून ठेवल्या होत्या ना त्या सगळ्या टाकून दिल्या. हिरव्या मिरचीने खरंच चिव चिवडा खूप छान लागतो, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. तर हिरव्या मिरच्या पण छान अशा तळेपर्यंत शिजेपर्यंत त्या फ्राय करून घ्यायच्या. आणि त्यानंतर मग त्यामध्ये हळद घातली आणि हळदीचा पण कडवटपणा जाईपर्यंत ते फ्राय करायचं. आणि नंतर हा सगळा मसाला एकजीव झाल्यानंतर त्यामध्ये तिने मीठ पण ॲड केलं होतं, कारण मीठ तेलात ॲड केलं ना तर मग ते सगळीकडे लागल्या जातं आणि तेल जिथे जिथे लागेल ना तिथे मीठ लागल्या जातं ना. मीठ वरतून जर टाकलं ना तर मग ते ना खाली तळाला जाऊन बसतं. त्यामुळे कधी पण चिवडा बनवताना तेलातच मीठ ॲड करायचं, म्हणजे ते सगळीकडे लागल्या जातं. मग नंतर हे जी फोडणी बनवली होती ही सगळी त्या चिवड्यामध्ये मिक्स केली आणि त्यानंतर बाकीचा चिवडा पण सगळा मिक्स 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 करून घेतला आणि अशा पद्धतीने आपला चिवडा रेडी झाला. आणि मी तुम्हाला आत्ता सांगते, तेवढ्या पण लवकर तो चिवडा काही रेडी झाला नाही, त्याला बऱ्याच वेळ सगळं मिक्स करावं लागलं. नंतर आम्ही ते सगळं जरा मोठ्या भांड्यात टाकलं आणि मग त्याच्यात सगळं हलवून घेतलं आणि सगळा छान असा मस्त पिवळसर आपल्या हिरव्या मिरचीचा चिवडा रेडी झाला. त्यानंतर मग मी बाहेरचं आवरायला घेतलं होतं, कारण मला रांगोळी वगैरे करायची होती. आज धनतेरस असल्यामुळे मस्त छान मी रांगोळी काढणार आहे धनतेरसची. मग बाहेरचं झाडायला घेतलंच होतं, तर मग पायऱ्यासुद्धा लगेचच मी झाडून घेतल्या आणि त्यानंतर रांगोळी काढायला घेतली. तर खूप छान आणि एकदम अशी रिअलिस्टिक मी रांगोळी काढलेली आहे. तर आता थोडीशी झलक दाखवते आणि नंतर तुम्हाला दिवे पण त्या लागल्यानंतर पूर्ण त्याचा लुक दाखवते. खरंच खूप सुंदर आली होती आणि एकदम रिअलिस्टिक वाटत होती मला. तुम्ही आता कमेंटमध्ये सांगा की कशी आली रांगोळी. तर त्यानंतर मी जे रेडे रांगोळीचे पॅचेस बनवले होते ना त्यातलं मी पावलाचं पॅच मी इथे ठेवलं होतं, ते त्याच्यानंतर त्या रांगोळीला चार चांद लागले. त्यानंतर मी घाईघाई करंजी बनवायला घेतली, कारण मला धनतेरसची पूजा मांडायची होती आणि पूजेत मला करंजीचा नैवेद्य ठेवायचा होता. त्यासाठी तर मी अगोदर पिठी साखर बनवून घेतली, त्यानंतर तीळ भाजून घेतले. तीळ भाजल्यानंतर ते मिक्सरमधून काढून घेतले. तीळ गरम होते त्यामुळे आत्ता मी थोडेसेच काढले नैवेद्यापुरतेच, म्हटलं पाच सहाच करंज्या बनवाव्या आणि नंतर सगळं पूजा वगैरे झाल्यानंतर निवांत मग करंज्या बनवत बसावं, म्हणून मी थोडेसेच तीळ मिक्सरमधून काढले. थोडीशी त्यामध्ये साखर मिक्स केली आणि लगेच पुऱ्या लाटायला घेतल्या करंजीसाठी आणि करंजी बनवून घेतली. तर करंजी बनवण्यासाठी मी हा साचा वापरला. तर ह्याने ना एकसारख्या अशा करंज्या आल्या आणि खूप सुंदर आणि सुबक अशा आल्या. तर हा लाकडी साचा आहे, मी मागच्या वर्षी यात्रेतून घेतला होता आणि मी मागच्या वर्षीच्या व्हिडिओजमध्ये मी हे शेअर पण केलेलं आहे. तर खूप सुंदर आहे हा साचा आणि खूप सुंदर पण त्याच्यापासून ह्या तयार झाल्या करंज्या. आणि त्यानंतर मी साईडला असं थोडंसं पाणी लावून घेतलं जेणेकरून करंजी तेलात गेल्यानंतर सु सुटू नये, कारण पीठ कसं आपलं थोडंफार सुकलेलं असतं, आपण त्याला सुकं पीठ लावतो त्यामुळे, म्हणून मग ते पीठ पाणी लावणं गरजेचं आहे. आणि त्यामुळे माझी एकही करंजी तेलात गेल्यानंतर सुटली नाही आणि खूप सुंदर आणि सुबक अशा करंज्या माझ्या बनवून रेडी झाल्या. त्यानंतर मी तेल तापत ठेवलेलंच होतं आणि लगेच मी त्या पाच करंज्या बनवल्या होत्या, त्या लगेच तळून घेतल्या आणि नैवेद्यापुरत्या आत्ता बनवल्यानंतर मग सगळं झाल्यानंतर बाकीच्या बनवून घेईल. तर इथं बाकी सगळ्या करंज्या रेडी झाल्या. त्यानंतर मी पूजा मांडायला घेतली. तर पूजा सगळी मांडून घेतली आणि त्यानंतर मग हळदी कुंकू लावून घेतलं सर्व देवांना, सर्व धान्यांना, ड्रायफ्रूट्स, करंज्या आणि धन्वंतरीला धने आणि गुळाचा नैवेद्य दाखवला, गणपती बाप्पांना गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला आणि लक्ष्मी मातेला करंजीचा नैवेद्य दाखवला. त्यानंतर पाच धान्यांची पण आज पूजा केली जाते. आणि इकडे मी साईडला तुम्हाला दिसत असेल मातीच्या बाऊलमध्ये जे ठेवलं आहे ते सगळे आयुर्वेदिक औषधी आहेत. तर आज धन्वंतरी देव हे आयुर्वेद आयुर्वेदाचे देव आहेत, त्यामुळे मग आज आयुर्वेदिक औषधींची सुद्धा पूजा केली जाते. ते पण ठेवले आहे. पलीकडे कलश मांडला, कलशच्या तिथेच मी पैसे वगैरे ते पण ठेवलेले आहे सगळं, म्हणजे त्याची पण पूजा केली. आणि अशा पद्धतीने धनतेरसची पूजा मांडली. त्यानंतर तेरा दिवे लावून घेतले मी. तेरा देवत्या देवतांच्या नावाचे हे तेरा दिवे असतात. तर त्यातले आठ दिवे हे देवाच्या पूजेजवळच राहतात आणि नववा दिवा मग मी पूजेजवळ लावला, कारण आठ दिवे पूजेजवळ लावू नये म्हणून मग मी नववा दिवा वरती लावला. आणि ह्यातले चार दिवे हे बाहेर जातात, जसं की एक तुळशीपाशी, एक पाण्यापाशी, एक गॅसपाशी आणि एक मुख्य प्रवेशद्वाराचा आणि एक उकंड्याचा, म्हणजे पाच दिवे बाहेर जातात. आणि त्यानंतर इतकी सुंदर आज माझी पूजा झाली होती ना, खरंच पूजा खूप छान मांडण्यात आली होती आणि दिसायला पण खूप सुंदर दिसत होती आणि एकदम अशा पॉझिटिव्ह वाईब झाल्या होत्या घरात. तर त्यानंतर पूजा वगैरे मांडून झाली. मग हे जे बाकीचे पाच दिवे आहेत ना, मग मी ते सगळे बाहेर ठेवून घेतले, म्हणजे तुळशीचा, मुख्य प्रवेशद्वाराचा आणि उकंड्याचा बाहेर ठेवला आणि पाण्याचा माठापाशी ठेवला आणि अग्नीचा गॅसवर ठेवला. तर अशा पद्धतीने ह्या दिव्यांची पूजा केली जाते. आज मी दरवर्षी करते आणि दरवर्षी मी तुमच्यासोबत शेअरसुद्धा करत असते आणि जे माझे पहिल्यापासून व्हिडिओज पाहतात ना त्यांना नक्की माहिती असेल. आणि त्यानंतर आत्ता आत्ता बघा तुम्ही रांगोळीचा लुक, इतकी सुंदर रांगोळी आली होती आणि संध्याकाळी त्याचा जो लूक होता ना तो एक नंबर होता. म्हणजे धनतेरस वगैरे ते तुम्ही पाहिलंच आता, तुम्हीच तुमच्या मनाने मला सांगा की कशी झाली रांगोळी. त्यानंतर मग मी यमदीपदानसुद्धा करून घेतलं. धनत्रयोदशीच्या दिवशी मी दरवर्षी यमदीपदान करत असते. आपल्या घरात येणारे अपमृत्यू, अकाली मृत्यू त्यांसाठी हे यमदीपदान केलं जातं आणि यमदेवांना प्रार्थना केली जाते. ते केल्यानंतर मग निवांत झाले, थोडं जेवण वगैरे करून घेतले आणि मग निवांत आम्ही करंज्या करायला बसलो होतो. आणि एवढ्या अशा करंज्या माझ्या बनवून रेडी झाल्या आणि त्यानंतर मग मी त्या सगळ्या तळून घेतल्या आणि उरलेल्या पिठाच्या अशा ह्या पुऱ्यासुद्धा तळल्या. तर अशा पद्धतीने आज माझं सगळं फराळ बनवून झालं. चकल्या, लाडू, शंकरपाळे, करंजा, चिवडा आणि शेव मी माझ्या बहिणीकडे बनवायला दिलेली आहे. तर चला, असाच होता माझा आजचा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक लाईक शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.